दुपारची वेळ, कडाक्याचा ऊन आणि उकाडा हे तर नक्कीच असणार, कारण की उन्हाळा आहे, ऋतू उन्हाळ्याचा आहे, त्याच्यानंतर येणारा पावसाळा आहे, ऋतू चेंज होत राहणार, थोडासा त्रास राहणार, परत सुख सुख पण भेटणार आपल्याला पावसाळ्याचं. तर आता आपल्याला सर्वांना उत्सुकता आहे पावसाळा कधी येईल, पण उन्हाळ्याचं थोडंसं आनंद घेऊया आणि त्यानंतर नक्कीच पावसाळा येईल. तर बघूया आपण श्रु-, श्रुतिका काय करते ते. तर या ठिकाणी दुपारचे आता एक बारा वाजून गेलेले आहेत आणि श्रुतिका इथे स्वयंपाक करते. आणि खास आज स्वयंपाकामध्ये श्रुतिकाला सांगितलं होतं की फोडणीची आमटी भातच कर, पण तिने सरप्रायझिंगली चपाती केले, कारण की आपण म्हणतो फक्त आमटी भात खाऊ तिला माहिती, पण तिने ॲडिशनल चपातीसुद्धा केलेली आहे. कुचकरून चपाती आमटी आणि प्लस भात आमटी, अप्रतिम जेवण झालेलं आहे. स्टार्टला घेतो हे चपाती लाटताना. फोडणीची आमटी, चपाती आणि भात. तर श्रुतिकाला मी तेवढंच बनवायला सांगितलं, कारण की मला तेच खायचं होतं. चपाती मला खायची नव्हती, पण अचानकच श्रुतिकाने मला चपाती आणून दिलं आणि अप्रतिम झालेलं आहे, पोट एकदम मस्त छान वाटलं. तर आत्ताच आमचं सर्वां सर्वांचं जेवण झालेलं आहे, मुलं वगैरे आम्ही जेवत होतो. तर सारंगी मला बोलवते, तिने काहीतरी ड्रॉइंग कलरिंग केलेलं आहे. तर इथं बघू शकता तिने इथं मगरला पण कलर केलेला आहे आणि त्याचबरोबर बटरफ्लायला. आणि इथं मनू काय करतोय, मनू कुठेही रंगवतोय, म्हणजे ह्याच्या खाली खाली त्याने. आणि आता उन्हाळा असल्यामुळं श्रुतिकाचा आता दुसरं प्लॅन काय आहे की आपण पन्हं करूया. कैरी उकडलेली आहे आणि त्याचा तिने आता पन्हं करणार आहेत. तर श्रुतिका, उकडलेली कैरी कुठे आहे? तुम्हाला उकडलेली कैरी दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त कैरी उकडलेली आहे. आणि <clears throat> पन्हं हे माझं आता खास फेवरेट झालेलं आहे.
तर उन्हाळा असो, उन्हाळा चालू झाला म्हटलं की आपल्या घरात चालूच असतं कैरीचं पन्हं, ताक. थंडाईसाठी कैरीचं पन्हं, ताक किंवा मठ्ठा, त्याचबरोबर आईस्क्रीम, हे उन्हाळा स्पेशल जे आपले पदार्थ आहेत ते आपण करतोच. तर आज आपण करणार आहे कैरीचं पन्हं.
आणि हे पन्ह मी असं करून ठेवणार आहे, म्हणजे घट्टच करून ठेवणार आहे. आपल्याला ज्यावेळेस बल्ब म्हणजे काय म्हणतात त्याला, मँगो पल्प कसा असतो तसा आपण कैरीचा फक्त पल्प करून ठेवणार आहे गूळ वगैरे घालून. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला पन्ह प्यायचं असेल त्यावेळेस पन्ह दोन चमचे आणि त्यात गार पाणी घालून मस्त हलवून आपण लिंबू सरबतसारखं पिऊ शकतो.
सारंग आपल्या एका बॉक्सवरती रंगवतोय. तर अशा प्रकारे आपल्या डेली व्लॉगमध्ये तुम्हाला हा ही गोष्ट पाहायला भेटली. पूर्ण पाहणे आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि पहिल्यांदा चॅ चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.